नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. किरण कांबळे यांचे दुःखद निधन, रक्षाविसर्जन रविवार दिनांक 19/1/2025 रोजी ऐतवडे बुद्रुक येथे. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथील किरण धोंडीराम कांबळे वय वर्ष 30 यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले असून पुण्यानुमोदन व जलदान विधी रक्षा विसर्जन रविवार दिनांक 19/1/2025 रोजी त्यांच्या राहत्या घरी ऐतवडे बुद्रुक येथे सकाळी 10 वाजता होणार आहे. त्यांच्या पश्चात आई, बहीण असा परिवार आहे. किरण कांबळे हा मनमिळाऊ व प्रेमळ शांत स्वभावाचा असल्याने परिसरामध्ये त्याचा मित्रपरिवार मोठा होता. तो पोलीस भरतीचे प्रॅक्टिस करत होता. तो सध्या गृहरक्षक होमगार्ड दलात जवान व बँकेमध्ये सिक्युरिटी गार्डचं काम करून आपल्या घरचा प्रपंच चालवत होता. त्याच्या अशा निधनाने घरावरती व मित्रपरिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे.